मी गॅरंटी देते की याच्यापेक्षा जास्त खुसखुशीत शंकरपाळ्या तुम्ही कधीच खाल्ल्या नसतील आणि त्याही गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या. आता दिवाळीमध्ये ना मैद्याचे खूप सारे पदार्थ बनवले जातात, त्यातली शंकरपाळी ही पण एक आहे. तर आज ना मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून इतकी खुसखुशीत शंकरपाळी बनवून दाखवणार आहे. यामध्ये लेयर्स बघा किती छान आलेले आहेत आणि शंकरपाळी प्रेस केली की याचा किती बारीक असा चुरा झालेला आहे. इतका बारीक चुरा झालाय म्हणजे शंकरपाळी बघा आपली किती खुसखुशीत असेल. तर एकदा ना ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. मी यामध्ये ना एक सिक्रेट इन्ग्रेडियंट ॲड केलेला आहे, त्यामुळे ह्या शंकरपाळ्या इतक्या छान झालेल्या आहेत आणि त्या आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या आहेत, त्यामुळे हेल्दी पण आहे. रेसिपी नक्की ट्राय करायला पाहिजे. तर चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे मी सेम साईजच्या तीन वाट्या घेतलेल्या आहेत. एका वाटीमध्ये तूप घेतलेलं आहे, एका वाटीमध्ये साखर आणि एका वाटीमध्ये पाणी. जर तुमच्याकडे मेजरिंग कप असेल तर मेजरिंग कपाने पण घेऊ शकता आणि जर नसेल तर अशा प्रकारे कुठलीही वाटी घेऊ शकता. तर एका वाटीतली साखर मी मिक्सरच्या जारमध्ये टाकलेली आहे आणि साखर मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. असं केल्यामुळे काय होतं, साखर पटकन पाण्यात विरघळते. आता जेवढी साखर होती तेवढंच आपण पाणी घेतलेलं आहे आणि बस एक मिक्सिंग बोल घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला साखर छान अशी विरघळून घ्यायची आहे. साखरेची आपण पावडर केलेली आहे, त्यामुळे एक मिनिटाच्या आत विरघळली जाते. आता जेवढी आपण साखर घेतली होती तेवढंच मी इथे तूप घेतलेलं आहे. तूप थोडं गरम करून घेतलेलं आहे. तर बघा सेम प्रमाणात साखर, पाणी आणि तूप घेतलेलं आहे. आता जसं की मी सुरुवातीला सांगितलं होतं की यामध्ये मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहे, तर ते आहे कॉर्नफ्लोअर. बस एकच छोटा चमचा मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. यापेक्षा जास्त कॉर्नफ्लोअर घ्यायचं नाहीये. जर जास्त कॉर्नफ्लोअर झालं तर शंकरपाळ्या तेलात टाकल्यावरती विरघळू शकतात आणि तेल पूर्ण खराब होऊन जातं. जर तुमची वाटी छोटी असेल ना तर कॉर्नफ्लोअर अर्धा चमचा घेतलं तरीही चालेल. तर कॉर्नफ्लोअर मी पाण्यात मिक्स करून घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला बसेल तेवढंच गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर अंदाजे मी चार पाच वाटी गव्हाचं पीठ यामध्ये टाकलेलं आहे. गरज पडली तर परत आपण यामध्ये गव्हाचं पीठ टाकणार आहे. तर हे बघा जेवढं बसेल तेवढं मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि आता आपल्याला हे छान घट्ट असं मळून घ्यायचं आहे. पुरीसाठी जितकं घट्ट बनवतो ना त्यापेक्षाही थोडंसं जास्त घट्ट असलं पाहिजे. तर इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि छान असं घट्ट पण झालेलं आहे, हे बघा. तर आता याचा मी एक मोठासा उंडा बनवून घेणार आहे. मोठे मोठे उंडे बनवले की एकाच वेळी खूप साऱ्या शंकरपाळ्या बनतात. आणि बघा लाटून घेण्यासाठी मोठासा बॉल मी तयार केलेला आहे आणि हे आता लाटून घ्यायचं आहे. तर बस लाटताना तेल किंवा पीठ वगैरे लावायची गरज नसते, बस सिम्पली आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि पुरी असते ना त्यापेक्षा थोडंसं जाडसर असं लाटून घ्यायचं आहे. तर बघा एक पारी आपली लाटून झालेली आहे आणि पुरी असते ना त्यापेक्षा थोडीशी ही जाड आहे. आणि आता आपण याच्या शंकरपाळ्या कट करू शकतो. तर तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये कट करू शकता. मला शंकरपाळी स्क्वेअर शेपमध्ये आवडते, त्यामुळे मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे.
तर हे बघा शंकरपाळी कट करून झालेल्या आहेत, एका ताटामध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. बस सेम पद्धतीने राहिलेल्या शंकरपाळ्या पण मी कट करून घेणार आहे. तर हे बघा जेवढं पण पीठ होतं ते मी लाटून कट करून घेतलेलं आहे आणि सगळ्या शंकरपाळी ज्या आहेत त्या एकाच ताटात काढलेल्या आहेत, या एकमेकांना बिलकुल चिटकत नाहीत. तर आता आपल्या शंकरपाळ्या फ्राय करण्यासाठी तयार आहेत. गॅसवरती तेल पण गरम झालेलं आहे. शंकरपाळींना अशा झाऱ्यामध्ये घ्यायच्या आणि नंतर हळूवार तेलात सोडायच्या. शंकरपाळी अशा पद्धतीने तेलात सोडल्या की हातावरती तेल पण उडत नाही आणि हाताला चटके पण बसत नाही. तर शंकरपाळी तेलात सोडल्या की दोन तीन मिनिटं सेट होऊ द्यायच्या, नंतर त्याच्या साईड फ्लिप करायच्या. याला सारखं सारखं ढवळत बसायची गरज नसते. आणि बस आपल्याला शंकरपाळी मीडियम फ्लेमवरतीच फ्राय करायच्या आहेत. लो फ्लेमवरती फ्राय केल्या तर खूप जास्त वेळ लागतो आणि तेलकट पण बनतात, आणि हाय फ्लेमवरती फ्राय केल्या की वरून तर कलर चेंज होतो पण आतून कच्च्याच राहतात. तर हे बघा एक दोन मिनिटातच याच्या लेयर्स किती छान अशा दिसायला लागलेल्या आहेत. या शंकरपाळीमध्ये ना कॉर्नफ्लोअरमुळे खूप साऱ्या लेयर्स बनतात आणि एकसारखं तुम्ही याला ढवळत राहिले किंवा साईड फ्लिप करत राहिले तर त्या लेयर्स तेलात तुटून शंकरपाळ्या पातळ बनू शकतात. तर हे बघा आपले शंकरपाळी फ्राय झालेले आहेत. पार्लेजी बिस्किट असतो ना अगदी तसाच याचा रंग आलेला आहे, खूप छान दिसत आहेत. आणि आता मी या शंकरपाळी काढून घेत आहे. तर शंकरपाळी अशा चाळणीत काढून घेतल्या की त्यामध्ये जे एक्स्ट्रा तेल असतं ते सेपरेट होतं. तर बस शंकरपाळी ह्या मी काढून घेत आहे आणि राहिलेल्या शंकरपाळी मी सेम प्रोसेसने फ्राय करून घेणार आहे. तर हे बघा सगळ्या शंकरपाळी मी फ्राय करून घेतलेल्या आहेत. ही लास्ट वाली बॅच आहे, तर या आपण मी काढून घेते. तुम्ही इथे पाहू शकता शंकरपाळीमध्ये किती सगळ्या अशा लेयर्स आलेल्या आहेत आणि इथे आपल्या शंकरपाळी सगळ्या तयार आहेत. बघा किती छान झाल्यात, किती सगळ्या यामध्ये लेयर्स आहेत आणि खूप जास्त खुसखुशीत बनतात. खाताना असं बिलकुल वाटत नाही की या शंकरपाळी गव्हाच्या पिठाच्या आहेत, इतक्या छान इतक्या छान बनतात. तर आता दिवाळी पण आलेली आहे, तर रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि आवडले तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.
And please like, subscribe and share.